ganya ऐक ना ganya. मी नाही जाय तिकडं, मी नाही. औ या काट्याला सांगा बरं काही, हे शाळेत जायचं नावच घेऊन नाही राहिलं. अहो नाही जात तर जाऊ दे तिकडं, काय एवढं त्या शाळा माथ. अहो याला कवाची म्हणून राहिले आंघोळ कर आंघोळ कर, पण हे काट्ट आंघोळ करत नाही आणि शाळेत जायचं म्हणलं की लपून राहते. मला तर बाई बाळाचे पाय पाळण्यातच दिसून राहिले. बाळाचे पाय पाळण्यात म्हणजे? अहो माझ्यातला एकही गुण दिसून नाही राहिला त्याच्यात, सारे तुमचेच गुण दिसून राहिले. अरे वा, म्हणजे पुढारी होणार आहे म्हणायचं. हो, त्या राजकारणापायी तुम्ही 2 एकर गमावलं आणि असलं नसलं ते गमावून टाकल. अव पुढाऱ्याचे दिवस पण आता पहिल्यासारखे राहिले नाही. घरच्या भाकरी खाऊन मामाच्या बकऱ्या वाळायचं काम नाही आता. हाव पाहिलं ना, गावातलं कुत्रं तरी ओळखतंय तुम्हाला. गावातलं कुत्रं ओळखो का ना ओळखो, पण घर माझ्याच भरोशावर चालतंय ना. एक तक्रार केली नाही तर माहितीचा अधिकार टाकला की 3 महिन्याचं राशन पाणी भागतंय. ये कामच काय तुम्हाला, तक्रारी करायच्या आणि आंदोलन करायचे. बाबा सांगा बरं येईल काही, आपण जनतेसाठीच करतो का नाही? हा जनतेसाठी कशाचं, मिळून मिसळून खाता तुम्ही. अहो तसंच असतंय, मिळून मिसळूनच कामं करावं लागतात. त्याची सत्ता असली की आम्ही तक्रारी करायच्या आणि आमची सत्ता असली की त्यानं तक्रारी करायच्या. त्याची सत्ता असली की त्याचं 10% पकेल असते, मग आम्ही तक्रार केली की 5% आम्हाला देतात. येरी कोण्या पुढाऱ्याची बायको काय वावरात कामाला जाताना पाहिली का तुला? का तू जाती? मी कशाला जाऊ, गंज ट्रक भरून हुंडा द्याला ना माझ्या बापानं. माझ्या बापाला तेव्हा वाटलं की जसे काय तुम्ही आमदारच होता. अहो तो बाप पण पुढारीच आहे ना. हो तुमच्या पुढारी लोकांचं तर काही समजत नाही, कधी या पार्टीत तर कधी त्या पार्टीत, सारी लाज सोडली तुम्ही. अहो तसंच असतंय, जो सगळ्यात हरामी आणि निर्लज्ज तोच सगळ्यात मोठा पुढारी होणार. बाबा मला पण युवा नेतेपद पाहिजे बरं का. अरे वा वा, काय गोष्ट आहे, कर ना तयारी, मी येतो या पाठीशी. बर कशी कशी करू सुरुवात? या पाय, तुले राजकारणात यायचं असेल तर पहिले एक गुरुमंत्र सांगतो, तुले सगळ्यात जास्त निर्लज्ज व्हावं लागल तर तू राजकारणात टिकशील. अहो तुम फक्त पाहच ना बाबा, तुम तरी पंचायत समितीच लढवली, मी अशी टोपीवर टोपी घालीन ना, कोणाच्या बापाला कळू देणार नाही. म्हणजे आमदार होणार का खासदार? अहो मंत्रीच. हो मंत्री व्हायला निघले, गावात 10 मतं पडतात का पहा ना. बाबा हिच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ बरं तुम्ही, मला सांगा फक्त तुम्ही कसं कसं करायचं तर. अरे पहिले 4-5 पोट्टे जमाव आणि शाखा ओपन कर.
हाव का? द्या ना मग बॅनरले पैसे द्या ना. हा, इथंच तर कच्चा पडा गाड्या तू. म्हणजे? अरे राजकारणात यायचं असेल तर घरून रुपया खर्चायचा नाही. अहो, मग बॅनरले तर पैसे लागतील. अरे तर पहिले तू 4-5 पोरं जमावशील का नाही, त्याच्याकडून 500-500 रुपये जमा करायचे आणि 1000-1500चा बॅनर आणायचं, 2000 रुपये खिशात घालायचे. इथपासून सुरुवात करावं लागते राजकारणात यायले. अरे बाप रे बाबा, मी आता हा विचारच केला नव्हता. मग तुला म्हणलं नाही का, निर्लज्ज आणि हरामी लोक यात सगळ्यात जास्त टिकतात. चांगल्या लोकांचं राजकारणच नाही. हा, चांगल्याचं राजकारण नाही म्हणतात. मग का सारे पुढारी काय तुमच्यासारखे हरामीच आहेत का? तसं जर असतं तर आज लोक सारा भारत इकून खाल्ला असता लोकांना. हा, मग आता काही असतात अपवाद, पण 90% आमच्या सारखेच असतात. का मग बाबा, 4-5 पोरावर शाखा ओपन करून जमल का? अरे तसं नाही, तो काय शाखा ओपन केल्याबरोबर तुला काय आमदारकीचं तिकीट भेटणार आहे काय? त्यासाठी तुला आधी चमकावं लागल, काही उपोषण करावं लागतील, काही आंदोलन करावं लागतील. हा, उपोषण करून काय उपाशी मारायचं का? उपोषण काय स्वस्त समजलं काय तो? अरे त्यातून पण कमाई होती राजकारणात. बापू, मग डोक्याचंच काम आहे म्हणायचं. अरे मूर्खा, मग त्याच्यासाठी अक्कल लागल ना, त्यासाठी तुला शाळा शिकावं लागल ना. अहो काय गरज नाही शाळेची, 7वी ना 8वी 10वी पास तर आमदार खासदार होतात. आणि डोकं का लय मोठं लागतं का त्याले? आहेच काय 2-3 ऑफिस आहेत, एक पंचायत समिती, एक तहसील, एक जिल्हा परिषद, एवढ्यात तक्रारी करायच्या. एक कागद काळा केला की झाली तक्रार. अहो मग अशानं कुठं गावाचा विकास होणार आहे का? लोक बोंबलतात ना विकास नाही झाला की पुढाऱ्याच्या नावानं. विकासाचा आपण कुठे ठेका घेऊन ठेवला का? आणि काय आपलं घर विकून विकास करायचा काय गावाचा? आपण आपलं घर पाहायचं का गावाचा विकास पाहायचा? या पाय ganya, राजकारणात कार्यकर्ते पण सांभाळता आले पाहिजे. त्याला वाटलं पाहिजे की आपण त्याच्यासाठी सारं काही करून राहिलो, पण आपण आपली पोळी कवा भाजून घ्यायची त्याच्या बापाला पत्ता लागू द्यायचा नाही. पण बाबा एकच हो, मग आपल्याच सोबत्याले आपण धोका द्यायचा का हो मग? अरे तुला सांगितलं ना, राजकारणात लय निर्लज्ज व्हावं लागतंय आणि सहनशीलता पण लय पाहिजे माणसाच्या अंगात. काही काही लोक डायरेक्ट तोंडावर बोलतात की तुम्ही गु खाता म्हणून. अशा वेळेस लय संयम बाळगावं लागतंय, त्याला समजू द्यावं लागत नाही. आपण फक्त गु नाही खात तर मूत पण पितो.
ओ बाबा, एवढं निर्लज्ज का हो? अरे, ही फक्त पहिलीच पायरी झाली निर्लज्जपणाची. लोक याच्या पुढचं बोलतात, पण आपण फक्त शांत राहायचं. अहो, असं काही शिकू नका हो त्याले. अहो, राजकारणात यायचं म्हणल्यावर त्याला शिकावंच लागेल ना. मला एका मिनिटात सांग गण्या, त्यात किती हरामीपण आहे. मग मी सांगतो तू चांगला पुढारी होणार आहे का कसा होणार आहे. अरे बापरे, बापाला मारतो का तू, नालाय का? बरं झालं असं काहीच्या काही शिकवल्यावर. मला वाटलं तुमचेच गुण आहे का नु सारे त्याच्यात, पण बाई माय पण गुण आहेत बरं. ओ बाबा, इथं नका ऐकू तुम्ही. मी हरामीपणात कोणत्या थराला जाऊ शकतो हे एका सेकंदात सांगितलं मी तुम्हाला. हा नाही गड्या, पटला आता. तू खरोखर चांगला पुढारी होणार.